तानाजी सावंत यांना आरोग्य मंत्रीपद मिळावं यासाठी शिवसेनेच्या वतीनं पंढरपूरमध्ये विठ्ठलाची महाआरती आणि वारकऱ्यांचं भजन पार पडलं.
एकीकडे मंत्रिमंडळ विस्ताराच्या चर्चा सुरू असताना दुसरीकडे मात्र पंढरपुरात शिवसेनेच्या महिला आघाडीच्या वतीनं विठ्ठलाची महाआरती करत तानाजी सावंत यांना पुन्हा आरोग्यमंत्री करा असं साकडं विठ्ठलास घालण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येनं वारकरी संप्रदायाच्या वतीनं भजन कीर्तन करत आमच्या भावाला आरोग्यमंत्री करा अशा आशयाचे फलक महिलांच्या हाती दिसून आले. त्यामुळं विस्तारापूर्वीच तानाजी सावंत यांच्या आरोग्यमंत्री पदासाठी शिवसैनिक आणि महिला आग्रही असताना दिसून येत आहेत. याबद्दलची अधिक माहिती महिला आघाडी शिवसेनेच्या जिल्हा उपाध्यक्षा अनिता गवळी यांनी दिली आहे.
शहरातून किंवा सर्व सिटीमधून तानाजी सावंत साहेब हेच आरोग्यमंत्री म्हणून यावेत, परत पुनश्च त्यांची प त्यांना तेच पद मिळावं म्हणून आमची पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना आहे की आमच्या सावंत साहेबांनाच हे पद मिळावं. का तर त्यांनी आतापर्यंत जे जे काही महिलांसाठी केलं, आरोग्य आरोग्य शिबिरं घेतली, वारकरी संप्रदायांसाठी घेतलं आणि सर्वसामान्य लोक जनतेपर्यंत हा उपक्रम राबवला त्यांनी आणि त्या सामान्य लोकांपर्यंत आज चष्मे वाटप, औषधं वाटप, काही जे काय म्हणजे गरजू वस्तू होत्या हॉस्पिटलच्या त्या त्यांच्यापर्यंत तातडीनं पोचल्या गेलेत. आणि सोलापूर सिटीमध्ये जिल्हा रुग्णालय ओप म्हणजे उघडण्यात आलेलं आहे, तिथंही आम्हाला मोफत सेवा मिळते. त्या माध्यमातून आम्हाला केस पेपरलाही एक रुपया घेतला जात नाही. अशा सेवा जर त्यांनी महिलांसाठी करत असतील तर आम्हाला हेच आरोग्यमंत्री हवेत अशा आमच्या घोषणा आहे.